हॅलो मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी एक नवीन योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे आणि या योजनेच्या अंतर्गत महिलांना 7,000 रुपये महिनाही देण्यात येणार आहे. तर या योजनेची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, या योजनेचं नाव विमा सखी योजना हे ठेवण्यात आलेलं आहे आणि विमा सखी योजनेच्या अंतर्गत देशभरातील 10वी पास महिलांना घर बसल्या 7,000 रुपये महिना कमवण्याची सुवर्ण संधी देण्यात येणार आहे. तर आपल्या देशाचे PM Shri Narendra Modi यांच्या हस्ते 9 डिसेंबर 2024 रोजी एक नवीन योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे आणि हरियाणातील पानिपतमधून विमा सखी योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना LICच्या माध्यमातून या योजनेच्या अंतर्गत समाविष्ट करून 3 वर्षाची ट्रेनिंग ही दिली जाणार आहे आणि या ट्रेनिंगच्या दरम्यान महिलांना पहिल्या वर्षाला 7,000 रुपये महिना, तर दुसऱ्या वर्षाला 6,000 रुपये महिना आणि तिसऱ्या वर्षाला 5,000 रुपये महिना अशाप्रमाणे स्टायफंड जे आहे ते दिले जाणार आहे. आणि या 3 वर्षाच्या ट्रेनिंग झाल्यानंतर महिलांना पुढे विमा एजंट म्हणून समाविष्ट केले जाणार आहे. या ट्रेनिंगच्या कालामध्ये महिलांना विमाचे महत्त्व सांगणे, विमा पॉलिसी काढण्यासाठी प्रेरित करणे अशा प्रकारची जी कामे आहे ती महिलांना करावी लागणार आहे. आणि ही योजना फक्त महिलांसाठी असणार आहे आणि 10वी पास महिला या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहे आणि 18 ते 70 वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे. या योजनेच्या 3 वर्षाच्या प्रशिक्षणानंतर विमा एजंट म्हणून कार्य करू शकणारे महिला. मित्रांनो, या ट्रेनिंगनंतर महिलांना LIC agent म्हणून नियुक्त करण्यात येणार आहे आणि यासाठी काही महिला ज्या पॉलिसी क्रिएट करतील त्याच्या बेसिसवर त्यांना कमिशन हे दिले जाणार आहे. या योजनेच्या अंतर्गत एक सरीय 2 लाख विमा सखी या तयार करण्याचं उद्देश ठेवण्यात आलेलं आहे. यामध्ये ही योजनेची सुरुवात आता हरियाणामधून सुरू करण्यात आलेली आहे. तर पहिल्या टप्प्यात 35,000 महिलांना या योजनेच्या अंतर्गत भरती करण्यात येणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या टप्प्या सुरू असतानाच 50,000 महिलांना या योजनेच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात येणार आहे आणि हा कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत 2 लाख विमा सखी म्हणून भरती केल्या जाणार आहे. ही योजना आता हरियाणामधून सुरू केलेली आहे आणि आता हळूहळू ती पूर्ण देशामध्ये पसरणार आहे, म्हणजे पूर्ण देशामध्ये सुरू केली जाणार आहे. यासाठी महिलांना अर्ज करण्यासाठी LICच्या वेबसाईटवर ते अर्ज करू शकता. LICची जी वेबसाईट आहे त्याच्यामध्ये एक ऑप्शन दिलं गेलेलं आहे विमा सखी योजनेचं, तर तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. आणि मित्रांनो, हीच एक महत्त्वाची माहिती होती आणि हीच एक नवीन योजनेची माहिती होती मित्रांनो. आणि याच योजनेची पुढे पण आपल्याला जर काही माहिती मिळाली तर तुम्हाला या चॅनलमध्ये ती बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या. Thank you मित्रांनो, टेक केअर.